स्वागत आहे तुमचं एस Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त एक कांदा पराठ्याची रेसिपी पाहणार आहोत. खायला तर एवढी टेस्टी आणि बनवायला पण खूप सोपी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक टोपामध्ये मी एक कप एवढं पीठ घेतलेलं आहे. आता अजून याच्यामध्ये एक कप एवढं मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता अर्धा चम्मच एवढं आपण मीठ टाकूया आणि दोन चम्मच एवढं इथे मी तूप टाकत आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता. तूप टाकल्यामुळे आपलं पराठेला मस्त खुसखुशीतपणा येतो म्हणून इथे मी टाकत आहे. आता पीठ मीठ आणि आपण तूप चांगलं पिठाला चोळून घेऊया. आता मीठ आणि तूप चांगलं आपल्या पिठाला लागले गेलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला इथं घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी सैल करतो तसं आपल्याला इथं मळायचं नाही. पराठ्यासाठी आपल्याला इथे घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. बघा आता इथे हे घट्ट झालेलं आहे, सगळं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं दोन तीन चम्मच एवढं पाणी टाकूया आणि चांगलं हाताने मळून घेऊया. पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. बघा इथं मी पाच मिनटं चांगलं पीठ मळलेलं आहे. आता हे पीठ मस्त सॉफ्ट झालेलं आहे. बघा इथं सॉफ्ट आहे पण आपलं पीठ इथं घट्ट आहे. आता याच्यावरती एक चम्मच एवढं तूप टाकूया आणि याला चांगलं चोळून याला बाजूला दहा पंधरा मिनटं ठेवूया. असं केल्याने आपलं पीठ मस्त भिजलं जातं आणि आपले पराठे मस्त होतात. आता तो कांदा पराठा आहे तर इथं कांदे लागणारच. इथे मी पाच कांदे एवढे घेतलेले आहेत. इथे मी छोटे कांदे घेतलेले आहेत म्हणून पाच घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठे असेल तर तुम्ही चारच घेऊ शकता. आता याला आपण बारीक कट करून घ्यायचं आहे. इथे चॉपरमध्ये चॉप करायचं नाही तर आपल्या कांद्याला पाणी सुटू शकतं. आपल्याला असं हातानेच आपल्याला चाकूने बारीक करून घ्यायचं आहे. ते बघा आता अशा प्रकारे कांदे कट करून झालेले आहेत. तिथे सगळे कांदे कट केलेले आहेत. आता इथे एक भांडे घेऊया आणि त्याच्यामध्ये आपला सगळा कांदा टाकूया. हे कांदा पराठा खायला तर टेस्टी लागतात पण झटपट तयार होतात. आता याच्या इथे मी अर्धी वाटी एवढी भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकूया. एक चमच एवढं धने पावडर, एक चमचा एवढा आमचूर पावडर. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता.
आणि अर्धा चमच इथे गरम मसाला टाकलेला आहे आणि एक चमच इथे लाल काश्मीरी मिरची टाकलेली आहे, ही तिखट नाही फक्त कलरसाठी. आणि अर्धा चमच इथे कसुरी मेथी टाकलेली आहे आणि एक मिरची मी चेचून टाकलेली आहे. तुम्हाला जर लहान मुलांसाठी करायचं असेल तर तुम्ही मिरची नाही टाकली तरी पण चालेल. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही, कारण आपण मीठ टाकलं की याला लगेच पाणी सुटायला चालू होईल. जेव्हा जेव्हा आपल्याला बनवायचं असेल तेव्हा आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. आता पंधरा मिनटं आपलं पीठ चांगले भिजलेलं आहे. बघा इथे मस्त आपलं पीठ सॉफ्ट झालेलं आहे. आता त्यातला एक गोळा घेऊया आणि एक गोळा घेऊन आता आपण अशी याची वाटी करून घेऊया. इथे मी चवीनुसार सारणमध्ये मीठ टाकलेलं आहे, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. जेव्हा तुम्हाला बनवायचं असेल तेव्हाच तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाका, नाही तर त्याला पाणी सुटायची शक्यता असते आणि आपला पराठा फुटतो. म्हणून आपण याला जेव्हा बनवायचं तेव्हाच टाकूया. याच्यामध्ये तीन चमचे एवढे मी कांद्याचं मिश्रण टाकत आहे आणि त्याच्यावरती आपण आता सुकं पीठ टाकूया. असं केल्यामुळे आपलं कांद्याचं जे मॉइश्चर म्हणजे ओलेपणा असतो तो आपल्यावरती लागत नाही आणि आपला पराठा चांगला लाटला जातो. आता खालती सगळं मिश्रण दाबूया आणि वरती हाताने असं पीठ वरती उचलूया आणि त्याचा एक गोळा क-, तयार करून घेऊया. बघा अशा प्रकारे सगळे आपण आता गोळे तयार करणार आहोत आणि जे वरची साईड होती ती आपण दाबून घेऊया. आता इथे बटर पेपरला आपण थोडंसं पीठ लावूया आणि चांगल्या हाताने आपण दाबून घेऊया. याच्यामुळे आपलं मिश्रण सगळीकडे पसरलं जातं. बघा अशा प्रकारे सगळीकडून आपण पसरून घेऊया. आता याच्यावरती थोडंसं पीठ टाकूया आणि हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, नाहीतर आपला कांदा पराठा हा फुटू शकतो, म्हणून आपल्याला इथं हलक्या हातानेच याला लाटून घ्यायचं आहे. बघा अशाच प्रकारे सगळे करून घ्या. ते बघा आपला कांदा पराठा चांगला लाटून घेतलेला आहे. वरतून आपल्याला थोडा कांदा दिसत आहे पण काही प्रॉब्लेम नाही, जेव्हा आपण हे भाजणार तर ते अजून टेस्टी लागणार. आता बघा आता अशाच प्रकारे आपण सगळे लाटून घेऊया. इथे मीडियम गॅसवरती मी तवा गरम केलेला आहे, त्याच्यावरती तूप टाकत आहे. तुम्हाला तेल, तूप, बटर जे पण तुम्हाला आवडत असेल तुम्ही ते टाकू शकता. आता याच्यावरती आपण अलगद कांदा पराठा टाकूया आणि दोन मिनटं आपण आता याला एका बाजूने शेकूया.
आता दोन मिनिटांनी आपल्याला चांगला आपला पराठा खालतून शेकून घ्यायचा आहे. आता आपण याला पलटी करूया. बघा दोन मिनिटांनी एका बाजूला आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने पण चांगलं शेकून घ्यायचं आहे. हा आपण सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट बनवू शकता. तुम्हाला जेव्हा टिफिनसाठी तुम्ही चपातीचं पीठ मिळतं त्यातलं पण पीठ तुम्ही वापरलं तरी पण चालेल. आता याला आपण पलटी करून घेऊया. बघा आता दुसऱ्या साईड पण गोल्डन ब्राऊन व्हायला चालू झालेली आहे. आता याच्यावरती आपण तूप टाकूया. तुमच्याकडे तेल, बटर तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते टाकू शकता, पण तुपामुळे आपला पराठा अजून टेस्टी होतो म्हणून इथे मी तूप वापरलेलं आहे. दुसऱ्या बाजूने पण आपण चांगलं तूप लावूया आणि चांगलं आपण इथं खरपूस भाजून घेऊया. काटाने पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपला पराठा थोडा जाडा आहे म्हणून आपण इथे चांगले काठ पण भाजून घेत आहोत. ते वरती खालती करत आपल्याला चांगला पराठा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत क्रिस्पी भाजून घ्यायचा आहे. क्रिस्पी पराठा अजून खायला टेस्टी लागतो. तुम्ही एकदा असा क्रिस्पी कांदा पराठा करून बघा, खूप टेस्टी लागतो. आता बघा इथं आपण सगळे पराठे केलेले आहेत आणि किती मस्त आपले पराठे झालेले आहेत. जेवढे बनवायला सोपे तेवढे खायला पण टेस्टी आहेत. इथे मी शेजवान चटणी घेतलेली आहे. तुम्हाला जे कोणती पण चटणी टोमॅटो केचप आवडत असेल ते घ्या.